नमस्कार. या ठिकाणी आज आपण वनस्पती रचना व त्यांचे कार्य बघत आहे. आता वनस्पतींचे अवयव आपल्याला माहीत आहे. काय? मूळ आहे, खोड आहे, पान आहे, फूल आहे आणि फळ आहे आणि फळामध्ये असणारी बी आहे. असे वेगवेगळे मुळांचे वनस्पतीचे अवयव आहे. आणि या अवयवावरून आपण पहिला जो अवयव बघत आहोत, मूळ बघत आहोत. आता मुळांचे सुद्धा दोन प्रकार असतात. एक आहे, काय म्हणतात त्याला, कोणतं मूळ म्हणतात? सोटमूळ. आता सोटमुळामध्ये आपण काय बघितलं होतं की त्याचं एक मेन मूळ असतं, त्याच्यानंतर त्याला एक उपमूळ असतात आणि त्या उपमुळांना बघा इथे दाखवलेलं आहे, असे एक छोटे छोटे असे केसासारखे जे असतात त्याला मूलरोम म्हणतात. काय म्हणतात त्याला? आणि हे खालचं जे आहे टोकदार त्याला मूल टोपी असते, है ना, सगळ्यात जे आहे. आणि ते काय करते, त्या मुळाचं प्रोटेक्शन करते. ठीक आहे. त्यानंतर हे एक दुसरं जे मूळ बघत आहोत आपण, काही वनस्पतींना अशा प्रकारचे मूळ असतात, तर त्याला म्हणजे असे केसाळसारखे मूळ असतात, तर याला तंतुमय मुळे म्हणतात. जसं आपण कांदा बघितला, उपटून जर बघितला, गव्हाचं झाड जे असते रोपटं वनस्पती ती जर उपटून बघितली, त्यानंतर अशा आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये बऱ्याच वनस्पती उगवतात आणि गवताचे पण वेगवेगळे प्रकार असतात. तुम्ही जर उपटून बघितले तर तुम्हाला दोन प्रकारची मुळं त्या ठिकाणी दिसणार. ठीक आहे. तर या मुळांचा अभ्यास करण्यामध्ये आपण एक ॲक्टिव्हिटी करत आहोत. तर या ॲक्टिव्हिटीमध्ये आपण काय घेतलं आहे की आपल्या ज्या डिस्पोजलच्या बॉटल असतात त्या एका बॉटलला कट करून घेतलेलं आहे आणि एक बॉटल आपण पूर्णपणे भरून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता हे काय आपल्याकडे कांदे आहे, है ना. तर या कांद्यांना आपण काय करणार आहोत की आपल्याला बघायचं आहे, याचं ऑब्झर्वेशन काय करायचं आहे की या कांद्यांना मुळं जे येतात ते कोणत्या प्रकारची मुळं येणार आहे. आणि हे आपण आज कृती करून एक 2-3 दिवसानंतर आपण याचं निरीक्षण नंतर करणार आहोत. तर मी एक बॉटल कापलेली, अर्ध्यातून कापलेली आहे, त्याच्यामध्ये पण हे थोडंसं पाणी आहे घेतलेलं आणि या पाण्यामध्ये मी हा कांदा अशा प्रकारे ठेवत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काय दिसत आहे की कांद्याचा जो खालचा भाग आहे तो खालचा भाग याच्यामध्ये कुठे पाण्यामध्ये भिजलेला आहे, पाण्यामध्ये दिसत आहे. तर आपण याला निरीक्षणासाठी असंच सोडून देऊया 2-3 दिवसानंतर. आणि एक बॉटल आहे, या बॉटलमध्ये सुद्धा एक छोटासा कांदा घेते मी आणि हे सुद्धा मी या ठिकाणी ठेवणार आहे. तर आपल्याला विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला याचं निरीक्षण करायचं आहे. तर आपण एक 4 दिवसानंतर याचं निरीक्षण करणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला काय त्याच्यामध्ये बदल दिसते, मुळांचे काही प्रकार दिसतात का ते बघूया आणि झालेला बदल आपण नंतर निरीक्षणाने 2-3 दिवस सतत बघत राहणार.